जर तुमचं वय 50 वर्षे असेल किंवा 50च्या आसपास असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी फार महत्त्वाचा ठरू शकतो. तुमच्या कुटुंबात, मित्रपरिवारात जरी अशा वयाची कोणी व्यक्ती असेल किंवा अगदी असं कोणीही तुमच्या साध्या संपर्कात जरी असेल तरी हा व्हिडिओ तुमचं आयुष्य बदलू शकतो. जर तुम्ही महिला असाल तर मग हा व्हिडिओ नक्कीच तुमच्या जीवनावर परिणाम करणार. आता थोडं रिलॅक्स व्हा, थोडं थांबा आणि शांतपणे लक्षात घ्या. आजच्या जाहिरातबाजीच्या जगात तुमचं अटेन्शन मिळवणे म्हणजेच तुमचं लक्ष वेधून घेण्यासाठी रोज रोज, दर दिवशी, प्रत्येक क्षणाला तुमच्या मेंदूवर असा हल्ला होतोय. ही सायकोलॉजिकल ट्रिक आहे, थिअरी आहे. तुम्ही तुमच्या नकळत कसे वापरले जाता, तुम्हाला वापरून घेण्यासाठी कोण कोण टपलंय हे सहजासहजी तुमच्या लक्षात येणार नाही. त्यासाठी तुम्हाला साचेबद्ध विचारातून बाहेर यावं लागेल. देशी विदेशी कंपन्या, बहुराष्ट्रीय कंपन्या त्यांचे प्रॉडक्ट खपवण्यासाठी तुमच्या मेंदूशी खेळतात. त्यातून तुमची उत्सुकता वाढवतात. तुम्हाला हवं असेल किंवा हवं नसेल तरीही ती तुमची सर्वात मोठी गरज आहे असं तुमच्या मनावर आणि मेंदूवर बिंबवलं जातं. हीच सायकोलॉजिकल थिअरी आता काही राजकीय पक्ष वापरताना दिसतात. तुमचं मन, मेंदू आणि भावना यांच्यावर त्यांना जे आवश्यक वाटतं ते लादलं जातं. पुन्हा पुन्हा रिपीट करून त्यांचं उद्दिष्ट तुमच्या विचारांमध्ये रुजवलं जातं. त्यांचं उद्दिष्ट हेच त्यांचं प्रॉडक्ट असतं. त्यांचं उद्दिष्टरूपी प्रॉडक्ट तुमच्या मनामध्ये घोळत राहतं. तुमची विचार करण्याची शक्ती कुंठित केली जाते. चांगलं वाईट, भलं बुरं, फायदा नुकसान या गोष्टींचा सारासार विचार करणारे आपण त्यांच्या मागे वाहत जातो. आपल्या निर्णयांचे, निर्णय घेण्याचे स्टेअरिंग त्यांच्या हातात दिल्यासारखे आपण त्यांनी दिलेल्या दिशेने वळू लागतो. सभ्य स्त्री पुरुषो, या नफाखोर कंपन्या किंवा दलाल पुढारी, दलाल मीडिया किंवा राजकीय पक्ष यांची आपल्या मानसिकतेशी खेळली जाणारी ही खेळी लक्षात घ्या. शक्य तेवढ्या लवकर स्वतःच्या मेंदूला या जाळ्यातून बाहेर काढा. स्वतःचे निर्णय स्वतः घ्या. स्वतःच्या मर्जीने वागा. मानसशास्त्र फार मोठे शास्त्र आहे. जगणं सुकर आणि आनंदी करण्यासाठी त्याचा वापर होऊ द्या. मस्त रहा, भन्नाट जगा. धन्यवाद.